काही भगिनी दोन प्रश्न घेऊन आलेले आहेत. एक, कुटुंबातली व्यसनाधीनता कशी थांबवावी? उत्तर आहे, या शंकराच्या पिंडीवर तथा रुद्रयंत्रावर महिम्न किंवा रुद्राचा पाण्याचा अभिषेक करावा. ते तीर्थ हट्टी, तापट, आजारी, विकलांग, मद्यपी, धूम्रपी, मांसाहारी जे लोक आहेत त्यांना जर ते तीर्थ दिलं, महिन्याभरात सुंटे वाचून खोकला जाईल आणि तुमचे कुटुंबीय शाकाहारी होतील. म्हणून शाकाहारी निर्व्यसनी होण्यासाठी ही चालून संधी आलेली आहे उद्यापासून, तिचा आपण लाभ घ्या. तर दुसरा प्रश्न भगिनींनी अजून एक आणलेला आहे, डोक्यावर वाढणारं कर्ज. उत्तर आहे श्रीयंत्र. हे श्रीयंत्र आहे. श्रीयंत्र म्हणजे लक्ष्मी नारायणांचं आसन आहे आणि लक्ष्मीचं वाहन कमळ आहे. तिला कमळ जास्त प्रिय आहे, पण तेवढी आपल्याजवळ नाही. म्हणून कमळाच्या फुलातून प्राप्त झालेलं बी, त्याची केलेली माळ, त्याला कमळगड्डा म्हणतात, ती त्यावर अर्पण करावी. दुसऱ्या हातात तुळशीची माळ घ्यावी, ती भगवान विष्णूंना प्रिय आहे. त्यावर विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेराचा मंत्र, व्यंकटेश स्तोत्र आणि प्रतिपौर्णिमेला एक वाटीभर शिऱ्याचा प्रसाद सत्यनारायण पोथी वाचून करावा. एवढं जर केलं तर महिन्याभरात डोक्यावरचं कर्ज खांद्यावर येतं. अर्थात ज्या भगिनी प्रतिपौर्णिमेला स्वतः सत्यनारायण करतात त्यांनी हात वरती करावे. धन्यवाद. म्हणून हा प्रतिपौर्णिमेला स्वतःचे स्वतः सत्यनारायण जर स्वतः केला तर डोक्यावरचं कर्ज खाली. 12 महिन्यात 12 पौर्णिमा निश्चितपणे आपलं कर्जमुक्त जीवन, दुःखमुक्त जीवन, तणावमुक्त जीवन करण्याला ही नामी संधी मिळालेली आहे, तिचा कृपया लाभ घ्या. म्हणून आपण या 12 महिन्याच्या सर्व व्रतांमध्ये, वैकल्यांमध्ये, सेवेकऱ्यांच्या ग्राम अभियानामध्ये आपण सातत्यानं संवाद, संपर्क आणि सहकार्य या तिघही गोष्टी आपण कराव्यात. हल्ली आपण रथयात्रा त्र्यंबकेश्वर ते गिरनार चालू आहे. सध्या गुजरातमध्ये सुरत जिल्ह्यामध्ये रथयात्रा चालू आहे आणि महाराष्ट्राची रथयात्रा आमच्या बनसोडे काकांनी मराठवाड्यापर्यंत पोचवलेली आहे. सध्या परभणी जिल्ह्यात रथयात्रा चालू आहे. ही रथयात्रा जिथे जिथे जाते, जिथे पाऊस नाही तिथे पाऊस येतो.
आणि सुजलाम सुफलाम सर्वांगानं करण्यासाठी स्वामी महाराज त्या रथावर आरूढ झालेले आहेत. म्हणून देशातील दुष्काळमुक्त स्थिती, चिंतामुक्त स्थिती, दुःखमुक्त चिंतामुक्त स्थिती या रथयात्रेतून आपणाला बघायला मिळते. म्हणून आपण या रथयात्रेत सहभाग घ्यावा. ज्यांना इच्छा आहे त्यांनी आठवड्यातला काही वेळ, काही दिवस रथयात्रेसाठी द्या. बरेच लोक पंढरपूरला पायी गेलेले होते. ही आपली एक फार मोठी यात्राच आहे वर्षानुवर्षाची. त्यात जेवढा आपणाजवळ वेळ आहे तो वेळ आपण अदा करावा. ज्यांना गाणगापूरसाठी वेळ आहे तिथे गाणगापूर वाट बघतंय, नरसोबाची वाडी वाट बघतंय, कुरवपूर पिठापूर वाट बघतंय. त्या ठिकाणी भगवान दत्तात्रेयांना तथा स्वामींना अपेक्षित असणारे उपक्रम त्या ठिकाणी 12 महिने 24 तास चालू आहे. त्या ठिकाणी अन्नदानाची सेवा चालू आहे. ज्यांना ज्यांना जे जे आवडेल ते ते आपण स्वीकारावं. ताट वाढून ठेवलेलं आहे, जो पदार्थ आवडेल तो आपण अवश्य घ्यावा, हे कळकळीचं आवाहन आहे.